अय नामदेव, आला का? ह्याला बी लय भाऊ लागला आता. जाऊन दे बुवा, जाऊन दे. काय आता लय भाऊ लागला, लागायला लागला ह्यांना पण. जाऊन. आईला आबा इकडं कुठं चाललाय गाड्या आता? हा, यायला लागला आता.
मग काय बाबे, आज लय निवांत बसलाय?
काय नाही, बस बस. काय नाही, असंच बसलोय.
31 डिसेंबरला काय पार्टी बिर्टी आहे का नाही?
पार्टी करायची म्हणतो काय?
मग काय.
काय आणायचं?
31 डिसेंबर आहे आज मग.
का खरं म्हणतो का 31 डिसेंबर आहे?
तू काय झोपीत आहे काय?
खरं आज 31 डिसेंबर आहे?
खरं का, तू झोपीतच आहे वाटतं.
मग आज पार्टी करायची म्हणतो काय?
मग काय.
काय आणायचं?
बोकाड बिकाड आणू की.
बर, समजा आणू, पण अध्यक्षाला बघावं लागेल आधी.
मग बघायचं.
ते नियोजन केलंय का मग?
करावं लागेल आपल्याला आता सगळं.
बर, अजून ते हे यायचं म्हणला होता. चल मग अध्यक्षाला बघू.
चल चल.
असते ना घरी. चल, आज नियोजन करू काहीतरी. चल चल. अध्यक्ष इथं बसलेत गाड्यात. चल चल बघू. हो, आधी आबाला बोलायचं. काय आबा, निवांत आहेत का?
कुठं निवांत नाही काय? आता बाहेर आलोय.
आता होय?
ए, काय बात आहे?
काय नाही, असं चालतो. आज 31 डिसेंबर आहे म्हणलं, पार्टीचं नियोजन काय करायचं?
31 डिसेंबर का?
हो.
नियोजन करायचं म्हणतो, काय करायचं मग?
करायचं काहीतरी, हा ना, म्हणलं बोकडचं मटन फिटन.
मटण आणायचं का?
हो.
बरं, मग करू नियोजन मग.
हो.
आणि मग तू काय कर, तू परत घेऊन ये.
बरोबर.
तू आणि बघू ना.
चालतंय.
हा, माझं एक जोडीदार लागणार.
येता जाता हा, येईन की कोण, त्याला बी आणतो संग.
काय नाव त्याचं? ते आहे की ते? काय नाव आहे त्याचं?
ते त्या घरापासला पिले आहे की.
त्याचं काय नाव?
पिले.
पिल्ल्या त्या त्याला बी आणू.
बरोबर.
त्याला बी आणू बोलून.
चालतंय.
दिसतंय की तिथंच घर आहे त्याचं.
बरं, करू नियोजन मग हा?
बर बर.
आणा सामान सगळं, मग त्याला त्याला आणला काहीतरी कांदा बिंदा आणला त्याला.
बर बर, ते आणतंय कांदा हे, तसं काय नाही.
चला मग बोला जाऊ त्याला. कुठं बघा ते कुठं घरी आहे का रानात आहे बघा.
बर बर, चल हे कुणाच जाऊ आता.
आणि मग पैसे बिसे घेऊन ये.
बर बर.
शिवी देते का?
काय बाबे, कशाला आला?
अरे किती हुडकलेला का, आज 31 डिसेंबर आहे म्हणलं, ह्याला बी घ्यावा संग, पार्टी करायची.
नाही नाही, आपलं रानात बसलो, ट्रॅक्टरने पाळी हाणलेली.
पाळी हल्ली काय?
ट्रॅक्टर झालं.
बा झालंय का आता? मग चल चल की.
खाली बसा, बसा खाली.
बर बर.
कुठं जायचंय?
पार्टीच नियोजन करावं म्हणलं.
काय पार्टी लागली?
काय म्हणजे बोकाड बोकाड आहे.
आयला पाणी बिणी देऊ का?
अर्धे की लागा, तुला हुडकून हुडकून लय ताण लागली लागा.
बरोबर. आयला पाणी राव संपलं राव.
पाणी संपलं का? आम्हाला मी मागितलं की आम्ही मागितलं की पाणी संपलं वाटतं.
नाही राव, पाणी संपलं राव. त्या ट्रॅक्टर वाल्याने दोन बाटल्या भरून नेल्या बसल्या बसल्या नांगरत.
हा, आणि हे तर कुठं पाणी?
होत दोन बाटल्या आणलेल्या पाणी.
हा,
ते ट्रॅक्टर वाल्याने पिऊन टाकल्या नांगरत नांगरत.
बर झालं आता, तिथं घरी पाणी प्याय ना, मग आता पार्टीचं बघा की.
बघू की.
चला की मग.
चला उठा.
चला. अध्यक्ष तर म्हणलं, अध्यक्ष म्हणलं अजून कुणाला तरी घे, म्हणलं हाय माझा जोडीदार पिल्या, त्याला घेतो.
चला मग.
चला.
चला, होतं नियोजन आता आपलं.
हो, चला चला.
बोकड बिकड कापून.
म्हणा.
आता चला सामान आणा.
बरं आम्ही बर बर
आपल्या घरनं आणू सगळंच. चला चला
चला आपलं.
चला आपलं जाऊ आता. आणि काहीतरी आता.
बर मी बी बघतो की, बघून फिगून आणतो मी, तू आण परत.
लिंबा खाली बोलवलोय तर जाऊ दे. अंटानं वाजले, मटानं शिजले, हाडानं दुखती या धाड, हे मला ए रस्ता रस्ता वाड. चला आता लिंबा खाली बोलवलंय, चला लिंबा खाली, चला लिंबा खाली आपला आता. खायला काय कांदा घेतलेत, पण आता वाकडी बाबा जावं लागेल.
चला आता ह्यांनी, आता ह्यांच्या आधी लिंबाखाली जातो. चला लोक बघून पळी घेतली.
आहे ना, येऊन बसलोय मी इथं. आता कधी येतात काय माहिती बाब्या हे पिलिया आबा बी कधी येतात काय माहिती. त्यांना आणायला सांगितलं कांदा बिंदा. आता आयला तर आपली कार्यक्रम बीर उडून होतो. ठेवली बीर गडी मागं ठेवली बीर. हा तर ह्याला काय कार्यक्रम लावतो बीरचा आता तर येऊस तर. आता जायला चकना राहिला का? जाऊ दे.
गाबडी येतात का नाही काय माहिती. कारण आपलं होस तर येते नाही. आह! संपली वेळ. आईला आली आली वाटतं ही ही फेकून देतो तिकडं. आयला आलं वाटतं बाब्या. ए यार चल की लवकर लागा, कवर असतंय बाब्या, चल लवकर. ए यार काय लागा किती उशीर बाब्या.
ते आली का नाहीत गाबडी?
काय माहिती आता येतील की.
येते का ती? बघून आणले.
आणलं का बघून? ठेव.
कुठं?
ठेव की इथं खाली.
वाटतं आता.
ते काय आलं वाटतं तिकडून, तो आले, तो आले दोघं बी तिकडून. आले आले वाटतं.
ए गाबड्यांना किती उशीर रे?
काय झाला लोकांची एकच परत आणली.
तुझ्या ठीक आहेत की आता आम्ही काय ह्याच्यात खायचं का?
खावा आता. लई शेडे
तुला आणा पाहिजे ना बाब्या परात. कांदा आणलं का? ठेव.
आणलं आणलं.
ठेव कांदा.
ए, ठेव बाबा ठेव. तो कसा ठेवतोय?
ए यार त्याला चूल दगड.
दगड आणा.
वाक होय.
चुलीला दगड आईला चुलीला दगड कुठं आहे? तुझ्या
दारू पिल काय अध्यक्ष?
ए अरे नाही बाबा.
अंदाज तर तसा दिसतोय बघ तोंडावून तर.
आयला का दारू नाही पिलो का? काय काय लागा पिले? चल दगड आण, दगड चल.
हलतात जुलतात जुलतात.
ए, पिल्या दगड आण नाही तर अध्यक्ष बघ नाही तुझ्याकडे.
असते आपली थोडी घेतली आता मटण खायचं म्हणलं, घे दगड.
ए, दगड घ्या दगड. हे चुकाट्याचं बघा रे पोर. अरे हे पण निघत नाही रे. बारका घ्या.
हा याला दगडच दिसणार.
दगड आणला, दगड दगड. काय का चले मांड बाब्या चुल चाल. तो फुदरीची असं म्हणतात का? चुल आणला कुड खांती चल.
आणलं.
अध्यक्ष पिलं बी नाही म्हणतोय.
खाडा खानते का चूल करते.
परत अजून आणली नाही का? लागा एकच परत आणली का?
येड्या बोकाची एकच
परत एकच आणली परत. बसते काय?
बसतंय.
आणि ह्यात काय बाब्या जाळ घालायला आणखी आणखी लाकडं आणखी.
आणा, आणा लाकडं. जाळ घालायला लाकडं आण म्हणत्यात. अरे, हे कुठे गेले तिकडं? जेवारीचं ओला आणायला गेले. अरे, माचीस राहिले की. आता माचीस.
चला चला, लाकडं लाकडं.
ओय ओय, एवढा उशीर गेला तर एवढं आणलं तर.
ए यार, ए पिल्या. लाकड पिल्या, तू कांदा चेर.
इळी आहे का इळी?
नाही काय
नाही कोण आहे?
चिर कांदा. ए बाय यार, कांदा चिरायचा कशाने चिरायचा ते कांदा?
चिरायला आणखी काहीतरी.
कांदा चिरायला हे आणलंय की.
काय?
पळील का?
पळी काय? तंबू थांबेल तुला.
पिले असलं काय घेतलंय रे? आता पिशवी कुठे? पिशवी या कोणी करू.
चटणी बिटणी आणा तर कुणाकडे होतं? अय, अय, अध्यक्ष.
आवाला.
आम्हाला.
ए थांब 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 थांब, इथं पेटवायचे. आबा आबा थांब तू. आबा थांब, इथं पेटला आता, थांब लागा तू.
मटण करा.
ह्याच्या खाली घाल, चल घाल ह्याच्या खाली घाल.
ते भूक लागली लय. पार्टी म्हणल्यावर काय? अय, कोयता कशाला आणलाय का?
अरे चाकू आला चाकू.
अरे तो कोयता.
अरे रांडच्या काय माणसं कापतो का आता इथं? ह्याने असतं का कापायचं कांदा? बरं जाऊ दे पिल्या, चल काप.
नरड कापू का आता?
अरे पुदरीच्या ती ह्याने काप. जाऊ दे, चिर चिर आपलं.
हे धर कांदा.
हा आणला चाकू बघ, चिर घे एक चिर चिर चल. ए चल ठेव बघून, चल बघून ठेव.
ए कांदा जरा बारकं करा, मोठं मोठं.
चल ठेव बघून. चिर चिर तू बी चिर चिर बारका बारक पी बारका बारक कर.
ए ती ए आबा ते मटण तो ठेवलंय, घेऊन ये जा.
रांडाच्या तुला काय काय बर बर.
जा घेऊन लवकर जा. आण. काप की लवकर बाब्या, काप लवकर.
हम्म. हा
ए आबा चल.
म्हणतो बघतोय बघतोय. बघते वासं म्हणून लपून आणलंय.
बघतोय बघतोय. बर बर, टाक टाक.
हाडकं दादा.
बर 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 बर. शिला आता पाणी टाकायला कोणाच्यात?
की बा
पाणी टाकायचं महत्वाचं.
दाखव इकडे दोन पाणी. तुला काय चिरायचं ना.
चल रे पाणी आणू.
ए हा नान तू आण.
यार आण लवकर. ए यार पिल्या जाय घाल
हा.
की खूप लवकर.
फोक तिकडून घाल जाळ, पडशील नीट जाळ घाल.
अध्यक्ष दारू केलं काय की.
बस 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 बस, लयच मोठे बडे फोकणं.
धरा पाणी.
बस
होय अध्यक्ष बस का बघा कांदा.
ए बस बस.
बाब्या, अय बाब्या, इकडून ये रे जरा, तुझं फुकणं बघू किती.
हो हो.
फुक फुक फुकणं बघू तुझं जाईल नाही.
काय सगळं अध्यक्षाने हे केलं जाळी जीवला आणि काय माणूस.
यार हाय हाय जाळ हाय.
इथे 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 इथे.
तिथे येऊ का?
ए
झाड आहे ना.
अध्यक्ष राव.
लागा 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 लागा.
अरे अध्यक्ष मटणाचं काय केलं राव?
काय राव अध्यक्ष सगळं
चला आता लाकडं मोडा आता हे.
काय ला ए
गेलेले.
काय लागा लाकड मारा हाय काय सगळं आता कुणी कुणी सांगलं ही पीस पीस चल येच पीस पीस खायचं काय पीस पीस येचून
ए मला तर नाही बघायचं आता.
मला नको असलं काय डबल आणून नाही तर मग नगच सगळं सांडलं.
सांडलं सगळं आता ही.
31 डिसेंबर काय उगाच केलं वय.
काय राव पैसे गेला आमचं सगळं काय.
ह्याला बी कळत नाही लात हाणली त्याला.
ए लाकूड मोडा गेला, थोडं सांडलं होतं मी.
काय तर.
ए पिल्याने सांडला असं गेला गेला
कसं झालं माहिती का? हे अशी आईची पुतळी झाली ह्याची.
सांडला गेला असं सांग काय अवघड हे आता बघून बाब्या काय करणार आता, पीस पीस नाही जा बघून नका आम्हाला मटण पेटण
उचला उचला ती पीस पीस.
ओय, फडा.
मटण नाही कांदा कांदा आता खा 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 कांदा आता खा.
खावा खावा.
झालं सगळं मटण सगळं सगळं सांडून टाकलं मटण.
मला इव्हेंट आहे की तिथं?
आता काय करायचं, अशी पार्टी असते का कुठं?
तुम्हीच केलं राव.
हा
आम्ही यायच्या आधी काहीतरी
ओ गप बाब्या,
लगा
तू गप
लगा.
गप.
येड्यात वाटतं अध्यक्ष.
ओय अध्यक्ष.
चला.
बाबे कसं लावलंय अंडच.
राम राम सरपंच.
राम राम.
बरं आहे का?
बरंच म्हणा लागेल. काय म्हणतो बोल.
काय नाही. पिले कुठे गेलं रे? अय पिले, ये की.
आलो आलो.
चल चल.
काय काम काढलं?
इकडं थांब, इकडं अलीकडे ये की जरा.
काय काम काढलं?
काय ना म्हणलं, हे तुमच्याकडे चालतो.
बोला, काय म्हणतो?
सांगायचं का ना बरं?
लगा ही दोन पाखरं नवीन दिसायला लागली.
अध्यक्ष कुठे गेलेत?
कुठे गेलं काय माहित.
सांगायचं का ना बरं ह्याला? नको बुवा सांगायचं. दोस्तारात घेतलं का लय अवघड होईल.
काय म्हणता?
काय नाही.
कोचू कोचू काय बोलता?
काय नाही.
अंड्याच्या रात्रात घेऊ का?
नग नग.
कपारीचा आवाज देऊ?
नग नग.
नगे का?
नग नग.
का मला धोत्रात घ्यावं लागेल तुला.
नग नग.
माझलं भाडे.
बर ही
ही नवीन पाखरे कोण म्हणायचं?
कुठे आहेत पाखर?
अरे ही.
ही काय पाखरच आहे?
आई, नवीन पोरं कोण आले म्हणायचं?
आपलीच मित्र आहेत घरापासली.
आपलीच कुत्र काय म्हणतो?
मित्र मित्र.
अच्छा अच्छा, मित्र म्हणतो का?
हा. हे कुठनं आणलं कुतलं? कुतलं कुठनं आणलं हे?
अरे ती गोर आहे.
गोर आहे का हे तर?
वासर, गायचं वासर आहे ते.
ती तर काळच दिसतंय.
आगाऊपणा करतो का? देऊ का धोत्रात?
अलीकडे ये, धोत्रात घ्यायचे तुला.
तुला घेतो धोत्रात.
मला नग.
अच्छा.
नग नग. काय नाही म्हणले आज सांगायचं का नगर आज? आय, कुठनं आणलंय? चावाय फिवायचं मला.
जावे की भेटेन ना.
तिथं नियोजन केलं आम्ही आणि अध्यक्षाने बघून फिगून पालत केलं आणि हॉटेलला गेले दादा जेवायला.
अरे कुत्र्यांचे, तू बी तसलाच आहे. काय सांगायला लागला?
नाही नाही, मी नाही पालत केलं अध्यक्ष.
जा.
ह्याला सोड.
ए, चल, धोत्रात घेऊ का तुला? चल.